श्री स्वामी समर्थ. आपली कुलदेवता म्हणजे आपल्या कुळाची देवता. जेव्हा कुलदेव हे पुरुष असतात तेव्हा त्यांना कुलदेव असे म्हणतात आणि जेव्हा आपली स्त्री कुलदेवी असते तेव्हा तिला कुलदेवी असे म्हणतात. कुलदेवी म्हणजे जी आपल्या कुळाचे रक्षण करते, आपल्याला सर्व संकटांपासून दूर ठेवते, जी नेहमी आपल्या पाठीशी उभी असते तिला कुलदेवी असे म्हणतात. हे दोन्ही मिळून आपले कुलदेव तयार होतात. प्रत्येकाचे एक कुलदेव आणि एक कुलदेवी असे दोन कुलदेव असतात. कुलदेव म्हणजे पूर्वी आपले लोक जिथे राहत होते तिथे आसपास जे देवी देवता असायचे ते म्हणजे आपले कुलदेवता. ते त्यांना आपले कुलदैवत मानायचे. आपल्या कुलदेवताला आपण वर्षातून एकदा गेलेच पाहिजे व आपल्या कुलदेवीची आपण वर्षातून एकदा ओटी भरलीच पाहिजे. प्रत्येकाचे हे आपले वेगवेगळे कुलदेव आणि कुलदेवी असतात. आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यावर असणे अतिशय महत्त्वाचे आहे. तसेच आपल्या घरी जेव्हा एखादी लग्न होते तेव्हा आपण सर्वप्रथम आपल्या कुलदेवताला गेले पाहिजे, त्यांचा आशीर्वाद घेतला पाहिजे आणि लग्नाआधी आपण आपल्या कुलदेवाला जाऊन त्यांनाही आपल्या लग्नात येण्याची विनंती केली पाहिजे, आमंत्रण दिले पाहिजे. त्यामुळे आपल्या लग्नाआधी आपण आपल्या कुलदेवताला जाऊन लग्नपत्रिका व अक्षता देऊन कुलदेवाला लग्नाचे आमंत्रण देऊन यावे. तसेच कुलदेवीलाही आमंत्रण देऊन तिची ओटी भरावी. त्यामुळे तुमचे कुलदेव तुमच्यावर प्रसन्न राहतात आणि त्यांचा आशीर्वाद नेहमी तुमच्यावर राहतो आणि आपले पुढचे आयुष्य हे सुखकर होते. तुम्हाला जर माहीत नसेल की तुमचे कुलदेव किंवा कुलदेवी कोणते आहे तर तुम्ही तुमच्या मूळ गावी जाऊन तिथे तुमच्या आडनावाच्या असणाऱ्या व्यक्तींना विचारावे किंवा तुमचे काका, आजोबा, तुमच्या भावकीतील कोणी असेल त्यांना तुम्ही विचारू शकता. कारण काही कारणास्तव आपले आई वडील हे बाहेरगावी कामानिमित्त राहायला आले असतील आणि त्यांना जर त्यांचे कुलदेव आणि कुलदेवी माहीत नसेल तर तुम्ही तुमच्या मूळ गावी जाऊन तुमच्या आडनावाच्या असणाऱ्या व्यक्तींना विचारू शकता. किंवा जर तुम्ही गावीच राहत असाल तर गावात हेळवी लोक येतात, त्यांच्याकडं आपल्या संपूर्ण वंशाचे लिखित माहिती असते.
आपल्या किती पिढ्या झाल्या, आपली कितवी पिढी आहे, आपले आडनाव, आपले कुलदेवी, आपले कुलदेव, त्यांचे मूळ ठिकाण हे सर्व त्यांच्याकडे लिखित असते. किंवा आपल्या घरामध्ये कोणकोणत्या गोष्टी वर्ज्य केलेल्या आहेत, म्हणजेच काहींच्या घरी बारसे केले जात नाही, काहींच्या घरी डोहाळे जेवण केले जात नाही. अशा काही प्रथा त्यांना कोणत्या कारणास्तव आपल्या घरात बंद केलेल्या आहेत, त्या प्रथा कोणत्या आहेत आणि त्या कोणत्या कारणास्तव आपल्या घरात बंद केलेल्या आहेत याची संपूर्ण माहिती ही हेळवी समाजाच्या लोकांकडे लिखित असते. त्यांच्याकडेच तुम्हाला तुमच्या संपूर्ण कुळाची माहिती मिळू शकते. जर तुम्हाला एवढे करूनही तुमचे कुलदैवत कोणते आहे हे समजत नसेल तर तुम्हाला मी एक साधा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला सलग तीन शुक्रवार करायचा आहे. तुम्हाला अकरा विड्याची पाने घ्यायची आहेत. या पानांना काही ठिकाणी खाऊची पाने किंवा काही ठिकाणी नागिलीची पाने असेही म्हणतात. त्या पानांवर तुम्हाला एक एक सुपारी ठेवायची आहे. असे अकरा पानावर अकरा सुपारी ठेवून घ्यावी. त्यातील पहिली सुपारी ही गणपती बाप्पाच्या नावाने घ्यावी. आता दुसरी सुपारी ही आपल्या कुलदेवीच्या नावाने ठेवावी. जर तुम्हाला माहीत नसेल की तुमची कुलदेवी कोण आहे तरी फक्त कुलदेवी म्हणून ती सुपारी ठेवावी. तिसरी सुपारी आपल्या कुलदेवाच्या नावाने ठेवावी. चौथी सुपारी ही आपल्या वास्तुपुरुषाच्या नावाने ठेवावी. त्यानंतर राहिलेल्या सहा सुपारी आहेत त्याचीही आपली कुलदैवत म्हणून मांडणी करून घ्यावी. त्यानंतर त्या सर्व सुपाऱ्यांना हळद कुंकू लावावे व आपण स्वतःही लावून घ्यावे. त्यानंतर सर्व सुपाऱ्यांना फुले वाहावी. त्यानंतर तुपाचा किंवा तेलाचा एखादा दिवा लावून घ्यावा. धूप किंवा अगरबत्ती लावावी. त्यानंतर सर्व देवांना पुरणपोळी किंवा तुम्ही जो गोड नैवेद्य केला असेल तो दाखवावा. त्यानंतर पानाचा विडा ठेवायचा आहे, कारण देवीला पानाचा विडा अत्यंत प्रिय आहे, ज्यामध्ये पानाला चुना, कात, सुपारी हे सर्व लावलेले असेल असा विडा ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही त्या पूजेसमोर मनापासून नमस्कार करायचा आहे. या दिवशी तुम्ही एक सुवासिनीला आणि एका पुरुषाला जेवू घालू शकता. ते स्त्री आणि पुरुष म्हणजेच आपले कुलदेव आणि कुलदेवी होय.
असे तुम्हाला सलग तीन शुक्रवार करायचे आहे. त्यामुळे तुम्हाला जो तुम्ही कुलधर्म आणि कुलाचार न केल्यामुळे घरात जो तुम्हाला त्रास होत असेल तो तुम्हाला कमी झालेला दिसून येईल. तसेच अजून एक उपाय तुम्ही करू शकता, तो म्हणजे तुम्हाला दररोज अकरा किंवा एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा एका मंत्राचा जप करायचा आहे. जप केल्यानेही तुम्हाला कुठून ना कुठून तरी तुमच्या कुलदैवताविषयी माहिती मिळेल. तो जप श्री कुलदेवताय नमः असा जप तुम्हाला दररोज करायचा आहे. तुमच्या वेळेनुसार हा जप तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळीही कधीही करू शकता. आता आपण आपली कुलदेवी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर ते कसे ओळखायचे हे पाहू. आपल्या सर्वांची कुलदेवी ही वेगवेगळी असते. काहींची कुलदेवी तुळजाभवानी असते तर काहींची रेणुका माता असते, काहींची कोल्हापूरची महालक्ष्मी असते. तर अशा प्रकारे आपल्या सर्वांची कुलदेवी ही वेगवेगळी असते. आपण कुलदेवीचा कुलधर्म कुलाचार करत असतो, पण आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे हे आपण कसे ओळखायचे हे आज आपण पाहणार आहोत. आपली आई जशी आपल्या पाठीशी उभी असते तशीच आपली कुलदेवी ही आपल्या पाठीशी उभी असते. ती आपल्याला आपल्या सर्व संकटातून वाचवते. आपल्या प्रगतीमध्ये तिचा हात असतो. अशी ही आपली कुलदेवी आपल्या घराचा, आपल्या घराण्याचा उद्धार करत असते. पिढ्यानपिढ्या आपल्या कुळातील व्यक्तींकडून तिची सेवा झालेली असते आणि जर ही सेवा झालेली नसेल तर त्या घराची प्रगती होत नाही. त्या घरात सुख शांती राहत नाही. त्या घरात नेहमी भांडण कलह असतो. घरात शांतता राहत नाही. घरात नेहमी आजारपण आणि दारिद्र्य राहते. अगदी साधी जरी पूजा आपण केली तरी आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. म्हणजेच आपल्या कुलदेवीचा जो वार असतो त्या दिवशी फक्त तिची मनोभावे पूजा करून नैवेद्य जरी दाखवला तरी आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न राहते. वर्षातून एकदा तरी तुम्ही तुमच्या सहकुटुंबासोबत तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या दर्शनाला जायचं आहे आणि देवीला नैवेद्य दाखवून तिची ओटी भरून यायचं आहे.
म्हणजेच आपल्या कुलदेवीचा आपल्यावर सदैव आशीर्वाद राहतो. आपली कुलदेवी जर आपल्यावर प्रसन्न असेल तर आपल्या कोणत्याही कामात आपल्याला अडचणी येत नाहीत. आणि जर तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात सारखीच अडचणी येत असतील तर तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे. जर तुमच्या घरी वारंवार वाद होत असतील, तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे किरकोळ कारणावरून वाद होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे. किंवा तुमच्या घरात पती पत्नींचे जमत नसेल, सारखे भांडण होत असेल तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे. किंवा जर तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या स्वप्नात येऊन तुमची कुलदेवी जर तुमचं काहीतरी चुकतंय असं सांगत असेल तरीही तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे. कारण जर आपलं काही चुकत असेल तर देवी आपल्याला काही संकेत देत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.